शासकीय परीक्षांसाठी आलेल्या तरुणांना हेरून त्यांना आर्मीमध्ये जॉईन करतो असे आमिष दाखवून त्यांच्याकडून लाखो रुपये उकळल्याप्रकरणी एकाला मिलिटरी इंटेलिजन्स आणि पुणे पोलिसांनी बेड्या ठोकल्या. मोहित धामी, वय 32, राहणार उत्तराखंड असे अटक करण्यात आलेल्या ठगाचे नाव आहे. मोहित धामी हा पुण्यातील कमांड हॉस्पिटल येथील कॅन्टीनमध्ये कंत्राटी कामगार म्हणून काही काळ कामाला होता. त्यामुळे त्याला आर्मी भरतीबद्दल माहिती होती. त्याचा गैरफायदा घेऊन तो बाहेरगावाहून परीक्षासाठी आलेल्या तरुणांना खोटे बोलून फसवत असे. याबाबत धुळ्यातील एका 23 वर्षाच्या तरुणाने बंड गार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार 31 मार्च 2024 ते 12 फेब्रुवारीपर्यंत सुरू होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व त्यांचा मित्र हे स्टाफ सिलेक्शनच्या परीक्षेसाठी पुण्यात आले होते. 31 मार्च 2024 रोजी ते परीक्षा देऊन परत धुळ्याला जाण्यासाठी पुणे रेल्वे स्टेशन येथे आले. रात्री 8च्या सुमारास त्यांना मोहित धामी हा भेटला. त्याने तो आर्मीमध्ये असून सध्या कमांड हॉस्पिटल येथे ड्युटीला असल्याचे सांगितले. त्याच्याशी गप्पा मारत असताना त्याने पुण्याला आर्मीमध्ये जॉईन करून देतो असे सांगितले होते. फिर्यादी यांना शंका आल्याने तो व त्यांचा मित्र जानेवारी महिन्यात पुण्याला आले. त्यांनी कमांड हॉस्पिटलमध्ये चौकशी केली तेव्हा त्यांना असा कोणी कामाला नसल्याचे सांगितले. तेथे त्यांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर आर्मी इंटेलिजन्स युनिटने त्या दोघांकडून सर्व माहिती घेतली. त्यात मोहित धामी यांनी आणखी एकाला फसवल्याचे पुढे आले. आर्मी इंटेलिजन्सचे अधिकारी मोहित धामी याचा शोध घेत असताना मंगळवारी दिनांक 11 रोजी तो पुन्हा रेल्वे स्टेशन येथे आढळून आला. आर्मी इंटेलिजन्सच्या पथकाने त्याला पकडले. त्याच्यासाठी चौकशी केल्यानंतर त्याला बंड गार्डन पोलिसांच्या हवाली केले. बंड गार्डन पोलिसांनी त्याला अटक केली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन मोहिते पुढील तपास करत आहेत.